Congress हा राष्ट्रीय पक्ष आहे, तो किती किती मोठा पक्ष आहे ते तळागाळातल्या प्रत्येक माणसाला माहिती. इथं पंच्याहत्तर वर्षापासूनचा काँग्रेस हा पक्ष किती मोठा आहे हे प्रत्येकाला माहिती. आपल्याला त्यासाठी जास्त काही जीव तोडायची गरज नाही, पण आपण आपल्या विचारांशी सगळ्यांनी प्रामाणिक राहायचंय आणि आपल्या घरच्या महिलांना हे समजून सांगायचं. कारण एक एक गोष्ट सांगते थोडक्यात, एक जर एक विचार जर एका पुरुषाला म्हटलं ना की दहा लोकांना जाऊन सांग, तो कधीच सांगणार नाही किंवा सांगल फार फार ते एक दोघांना सांगल. पण एक गोष्ट जर एका महिलेला समजल अशा भाषेत सांगितली ना, तिला सांगायचीच गरज नाही तू कुठं सांगत सुट म्हणून, ती ती गोष्ट शंभर महिलांना शंभर टक्के सांगणार. त्यामुळे तुम्ही ना जे विचार तुमच्याकडे आहेत ना ते तुम्ही तुमच्या घरच्या
शंभर जणांना निरोप दिले, पन्नास, परंतु जे आले ते सगळे आता तुम्ही पाहिलं, यांनी सांगितलं मी खरेदी विक्री संघात व्हाईस चेअरमन आहे, परत नगराध्यक्ष आहे, इकडे नगरसेवक उपस्थित होते, हे सगळे पदाधिकारी म्हणून पण काम केलंय. ज्यांना पदाधिकारी व्हायचंय ते अशा पद्धतीने शंभर लोक एकत्र करणारे हे छोटे मोठे कार्यकर्ते आहेत. आणि उद्याच्या काळामध्ये या सगळ्यांना भविष्य आहे, भवितव्य आहे. तुम्ही त्या दिवशी पाहिलं असं आम्ही वीस पंचवीस गाड्या आणल्या, सव्वाशे लोक आणले. पण याच्यामध्ये आम्ही जसं आज तुम्हाला एक प्राथमिक बैठक घेतो, याच्यानंतर जी बीएलए ची तुम्ही आम्हाला जी सूचना करणार आहेत आणि सगळे जे बीएलए तालुक्यात आम्ही नेमणार आहेत त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन ते म्हणजे शंभर दीडशे बीएलए आणि आमचे प्रमुख कार्यकर्ते अशी परत आम्ही दोन तीनशे लोकांची बैठक लावणार. आणि लोकसभेच्या आधी साहेब तुम्ही नामदार साहेबांचं आम्हाला तारीख दिली तर आम्ही इथं पाच सात हजार लोकांचा मेळावा सुद्धा त्या ठिकाणी तालुक्यामध्ये करणार आहेत. अशा पद्धतीने आम्ही जिद्दीने उद्याच्या काळामध्ये निश्चित रूपाने काम करणार आहोत. मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी सांगणार आहे, काम तुम्ही काँग्रेस पक्षाचं विचाराने प्रेरित आहेत म्हणून काँग्रेसमध्ये थांबला. जर आपण पक्षावरती प्रेम करत असू तर प्रत्येकाला असं वाटत असतं की आता साहेबांनी सांगितलं युवकांना आशा आहे आणि त्यांच्यासाठीच आपल्याला काम करायचंय. भैयाजी, प्रत्येकाला असं वाटतं की आपण त्या ठिकाणी काहीतरी केलं पाहिजे. मी या निमित्ताने एक सांगणार आहे, माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता, मला मी आता कारखान्याचा संचालक जरी असलो तर माझी ओळख फक्त संघटनेचा कार्यकर्ता म्हणून आहे. मी युवक काँग्रेस असेल, संघर्ष क्रांती संघटना असेल, फादर काँग्रेस असेल, मी फक्त चळवळीत काम केले. एखाद्या पंचायत समिती सदस्याला तहसीलदार म्हणजे ओळखणार नाही, तलाठी ओळखणार नाही किंवा तुमचा एस पी ओळखणार नाही, डीवायएस पी ओळखणार. तुमचा सांगितलं प्रशांत दरेकर त्याला माहिती आहे का, तर मला ही ओळख कोण दिली? समाजाने आणि संघटनेने दिली. त्यामुळे असं डोक्यातलं काढा, ही निवडणूक जिंकली किंवा कोणाचं तिकीट मिळालं तरच आपलं राजकारण उभं राहील. तुमच्या मागे समाजाचा लोकांचा कारवा उभा राहिला पाहिजे, लोक आले पाहिजे, सामाजिक प्रश्न सोडवले पाहिजे. साहेब, काल एका रस्त्यावर आंदोलन, रस्त्यासाठी आम्ही आंदोलन केलं, विकासजी होते, भैयाजी होते, त्याच्यात पन्नास लाख रुपयाचा त्या ठिकाणी घोटाळा उघडकीस आणला. दीड किलोमीटर रस्ता वाढवून देण्याचं पत्र त्यांनी आम्हाला दिलं, त्यात तुमचं सुद्धा सगळ्यात सहकार्य झालं. मग याचा अर्थ असा आहे की याच्याकडे सामाजिक प्रश्नाकडे आपण डोळे झाकणं करतो. आमच्या तालुक्यामध्ये कुकडीच्या पाण्यासंदर्भामध्ये असं, घोडच्या पाण्यासंदर्भामध्ये असं नेहमी त्या ठिकाणी अन्याय होतो. त्याच्या समान वाटपामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला संघर्ष करावा लागतो आणि तो उद्याच्या काळात.
राहू द्या आता एक दोन मिनिटं एक तर होती. थांबा जरा आता. ये काय
आज तालु तालुका काँग्रेस कमिटीची आज बैठक आढावा घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये तालुकाध्यक्ष नवीन उत्साही प्रशांतजी दरेकर, जिल्हा संघटक वाफारे साहेब, जिल्हा उपाध्यक्ष संपतराव म्हस्के, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष स्मितलजी वाबळे, आमच्या तालुका महिला अध्यक्षा सुनीताताई दरवाडे आणि कांतीलालजी कोकाटे, विकास काळे हे सर्वजण उपस्थित होते. सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक चांगल्या प्रकारे आज पार पडली. ह्या बैठकीमध्ये बी एल ए नेमण्यासाठी काय केलं पाहिजे, स पक्ष संघटना वाढण्यासाठी काय केलं पाहिजे आणि पुढे येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनला आपण कसं समोर जायचं याची सविस्तर चर्चा झाली. सगळ्यांनी ते समजून घेतलं. यानंतर वारंवार आपल्या बैठका होणार आहेत. प्रत्येक बैठकीमध्ये काही कार्यकर्त्यांच्या काही अडचणी असल्या त्या समजून घेतल्या जातील आणि संघटना, काँग्रेस संघटना ही मोठी कशी होईल आणि पुढे इलेक्शनच्या दृष्टीने आपल्याला कसे आराखडे तयार करता येतील याबद्दल सविस्तर चर्चा झाली.
इंडिया आघाडीचा उमेदवार काही निश्चित झालेला आहे की नाही, याबद्दल काय सांगाल?
अजून बोलणी चालू आहे, होईल, दोन तीन दिवसामध्ये होईल.
आताच मराठा समाजांचं मोठ्या आरक्षणासंदर्भात एक चालू आहे, त्याबद्दल मनोज जरांगे पाटलांनी गावबंदी केलेली आहे पुढारी पुढाऱ्यांना, त्याबद्दल तुम्ही कसं सामोरं जाणार आहात?
त्यांनी जे गावबंदी जी केलेली आहे, जर त्यांना समजा मराठी समाजाबद्दल जर त्यांना कळवळा नसेल तर त्यांना गावबंदी करणे हा योग्य निर्णय आहे. ज्या ज्याला मराठा समाजाच्या बाजूने राहायचं, जो काही काम करणार आहे किंवा पुढे बोलेल त्या लोकांना गावामध्ये प्रवास राहणारच आहे. हां,
मनोज जरांगे पाटलांनी जे प्रत्येक गावातून लोकसभेला दहा फॉर्म भरायचे ठरवलेले आहेत, तर ते प्रत्येक दा गावातून दहा फॉर्म जर गेले तर ते ई व्ही एम मशीनमध्ये सबमिट होऊ शकत नाही, त्याबद्दल आपण काय सांगणार?
तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांपेक्षा जास्त उमेदवार जर ई व्ही एममध्ये जर असले तर ते ई व्ही एम मशीन कामामध्ये येत नाही. त्या त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरच मतदान घ्यावं लागेल, हा निष्कर्ष आहे यातून. आणि तसं जर ई व्ही एम मशीन जर आपल्याला मतदान घ्यायचं नसेल तर ही योजना जी त्यांनी सांगितली ही अगदी बरोबर आहे.